आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीच्या काळात आपल्याकडे अनेक जण येतील, तुम्हाला सांगतील आम्ही सुरू केलेल्या योजना चालू ठेवायच्या असतील तर आमच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबा. तुम्हाला सांगतील की आम्ही अशी योजना चालू केली आहे, तशी योजना चालू केली आहे आणि ह्या योजना पुढे न्यायच्या असतील तर आम्हाला मत द्या, नाहीतर या योजना बंद पडतील. मी आपणाला नम्रपणाने, इथं आमच्या आया बहिणी सगळ्या बसलेल्या आहेत, नम्रपणाने सांगतो, विचार न करता चालू केलेल्या काही योजना महाराष्ट्रात आहेत, पण त्या विचारपूर्वक चालवण्याची जबाबदारी आमची आहे. तुम्ही कुणीही चिंता करू नका. पुढच्या महाराष्ट्राचं आमचं सरकार येईल त्यावेळी या सगळ्या योजनांना योग्य फ्रेमवर्क मध्ये बसून योग्य पद्धतीने चालवण्याचं काम करू. आपल्याला माहिती आहे की नाही माहित नाही, पण ह्या लाडकी बहीण योजनेला अजून सरकारने हेड पण काढलेलं नाही, बजेटमधलं हेड. आम्ही याच्यावर जास्त बोलत नाही. देत आहेत, अर्ज भरा, काय असेल ते लाभ ज्याचे त्याचे, कारण खिशातून कोणी देत नाही, तिजोरीतून देत आहेत. आणि महाराष्ट्राच्या तिजोरीवर प्रत्येकाचा हक्क आहे, प्रत्येकाला त्याचा वाटा त्यात मिळाला पाहिजे. फक्त आदिवासी विभागाचे पैसे कमी करून काही वाटू नका आणि सामाजिक न्याय विभागाचे मागासवर्गीय समाजाचे पैसे कमी करून काही वाटू नका. तुमचा आजचं जे सध्या चाललेलं आहे ते बजेटमधून आदिवासी विभागाचे पैसे मागच्या वर्षी तुम्ही कमी केले, मागच्या वर्षी तुम्ही मागासवर्गीय समाजाचे डिपार्टमेंटला दिलेले पैसे कमी केले, आता या वर्षी पण तुमची नीती तीच आहे. आता सरकार सांगतंय कोणत्याही फाईलवर लिहितात, कृपा करा आता काही पाठवू नका. आता जे जे आहे ते सर्व एकत्रित एकाच योजनेला खर्च करायचंय. महाराष्ट्रातल्या सगळ्या योजना आता बंद करण्याचा कार्यक्रम फाईलवर चालू आहे. मला त्याही विरोधात बोलायचं नाही. जे मिळतंय ते मिळू दे, आम्ही आल्यावर त्याच्यापेक्षा चांगलं आणि जास्त व्यवस्थितपणाने देण्याचं काम करू, एवढाच मी विश्वास महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्या मार्फत देतो.